हॅलो एव्हरीवन, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आषाढी एकादशी निमित्त आपण फराळ करणार आहोत. त्यासाठी आपण गोडाने सुरुवात करूया. प्रथम तुम्हाला आषाढी एकादशीच्या सर्वांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता आपण रताळ्याचे पाकातले काप करणार आहोत गोड. त्यासाठी आपण रताळे छान धुवून घेतलेले, 2 रताळे घेतले, ते अर्धा तास पाण्यात भिजत घालून त्याची सगळी माती काढून घेतलेली आहे आणि पुन्हा अर्धा तास भिजत ठेवले, जेणेकरून त्यातली वरचा मातीचा थर निघून जाईल. आता आपण याचं साल काढून बारीक काचऱ्या करून घेणार आहोत. आपण रताळ्याचे असे वरचं साल काढून घेतलंय. आता आपण त्याचे काप करून घेणार आहोत. अगदी बारीक, पातळ पण नाही, जाड पण नाही, असे मध्यम काप करायचे आपल्याला. या प्रकारे आपण काप करून घेणार. तर रताळ्याचं गोड काप आहे ना, पटकन होत आहेत, आपल्याला झटपट होणारी रेसिपी आहे. आणि उपवासाच्या दिवशी आपल्याला गोड काही खावंसं वाटलं तर रताळ्याचे काप खूप छान लागतात, क्रिस्पी पण असतात आणि गोड चवीला सुंदर लागतात ते. असे आपण कापून घेणार आहोत. आपण आता कढईमध्ये तूप घालून घेणार आहोत. एक 2 चमचे तूप घालणार आहोत. साजूक तूप घातलेलं आहे. आणि त्यात आपण हे काप घालणार आहोत. तूप सगळ्या कढईवर लावलेलं आहे. आता आपण त्यात हे काप घालणार आहोत. ते चांगले तुपावर छान परतून घेणार आहोत.
गॅस बारीक करून आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. एक 5 मिनटं वाफ काढणार आहोत. आपले छान असे परतले आहे आणि हे शिजतात पण लवकर, त्याला वेळ नाही. आता आपण यात गूळ घालूया. अर्धी वाटी गूळ घातलेला आपण. गोड तुमच्या अंदाजाने टाका, कारण रताळे गोडसर असतात. गॅस कमी ठेवायचा आहे. आता त्याचा पाकामध्ये छान शिजतील ते गुलाब हे काप त्याचे रताळ्याचे. रसरशीत छान लागतात ते गरम गरम खायला. त्यामध्ये आपण एक पाव चमचा वेलची पावडर टाकणार आहे. तुम्हाला वेलची पावडर उपासाला चालत असेल तर तुम्ही टाका किंवा स्किप करू शकता. आपल्या रताळ्याचा गोड काप रेडी आहे. थोडंसे आपण अजून त्याला हे शिजलेले आहे बघा, ते शिजायला वेळ नाही लागत.
आपले झालेले आहे. तो पाक घट्ट होणार आणि मग तो आळून येईल. आता आपण गॅस बंद करणार. आपले पाक रेडी आहे. पाकातले रताळ्याचे काप रेडी आहे. आता आपण भगरीला फोडणे, भगर 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भगरीला फोडणे घालूया. तेल घातलेलं आहे, जिरं टाकणार आहे, हिरवी मिरची. अशी फोडणीची भगर छान लागते. नुसती ती दह्याबरोबर खाल्ली तरी सुंदर तिचं टेस्ट लागते. चांगले तेलावर परतून घ्यायचं त्याला. ती मिरची आहे व्यवस्थित सांभाळून करायचं, मिरची उडते. तेलावर छान परतून घ्यायची आपली. साईडला गरम पाणी करत ठेवलं आपण. यामध्ये एक चमचा आपण 1 ते 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. ते पण छान तेलावर परतून घेणार आहोत. आणि आता आपण यात पाणी घालणार. भगर शिजायला पाणी कमी लागतं, त्यामुळे बेताचंच पाणी घालायचं आहे. आपण मीठ घालणार आहोत चवीनुसार. अगदी चवीला साखर घालणार आहोत. साखर तुम्हाला ऑप्शनल आहे.
आता चांगलं मीठ मिक्स करून घेऊया आणि हलवून घेऊया. आणि झाकण लावूया कुकर. एक शिट्टी करून आपण गॅस बंद करणार आहोत. आता आपण आमटीची तयारी करूया. दाण्याचं कूट घेतलेलं आहे. तुम्हाला जशी आमटी किती हवी त्याप्रमाणे तुम्ही कूट घ्या. मी कूट घेतलेलं आहे, जिरं घातलं आहे, कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्या टाकल्या आहे. ते पाणी टाकून पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि मग आमटीला फोडणी घालणार. आता आपण आमटीला फोडणी घालूया. तेल तापत ठेवलेलं आहे, शेंगदाण्याचं तेल आहे, जिरं घालणार आहोत आणि हे शेंगदाण्याचं वाटण केलेलं ओलं, त्यामुळे आपण आपली आमटी छान आळून येते, असं चोथा पाणी होत नाही. जिरं तडतडलं आहे, कोथिंबीर तिखट घालूया. हे लाल लाल मिरचीचं तिखट आहे फक्त, त्यात दुसरं काही नाही आहे. हे छान परतून घ्यायचं आहे. बारीक वाटल्यामुळे त्याचं आमटी छान अशी छान एकसंध होते. छान तवंग आलं आहे बघा आपल्या दाण्याचा कूट असल्यामुळे आणि त्यामुळे तेल सुटतं छान आमटीला आपल्या. आता आपण त्यात पाणी घालूया. गरम पाणी केलेलं आहे, घालणार आहोत. तुम्हाला किती पातळ हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका, घट्ट पातळ हे.
आता आपण यात आमसूल मी पाण्यात भिजवलेले आहे, आमसूल घालणार आहे. आपली आमटी मी गोड आंबट करणार आहे, गूळ घालते. गोड आंबट आमटी चवीला छान लागते. चवीनुसार मीठ. आणि आता ही आमटी आपण छान उकळून घेऊया. थिकनेस बघा तुमच्या हिशोबाने. आता आपण साबुदाण्याची खिचडी करूया. एक अर्धा तासात आपला फराळ पटापट होतो.
आता आपण साबुदाण्याची खिचडी करणार आहे. त्याच्यासाठी आपण तूप पॅनमध्ये टाकलं आहे. ते गरम झालं आपल्याला जिरं टाकायचं आहे, मिरच्या टाकायच्या आहेत, साबुदाणा टाकायचा आहे आणि हे मिक्स करायचं आहे. साबुदाणा आपण रात्रभर भिजवून घेतलाय. आता आपण त्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालणार आहे. मीठ घालायचं आहे थोडंसं, थोडी साखर घालायची आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे.
आता आपण याच्यावर झाकण ठेवून खिचडी वाफून घ्यायची आपल्याला. थोडंसं आलं किसून घालायचं याच्यामध्ये. त्याने चव चांगली लागते. आणि आता मिक्स करून परत ही वाफवत ठेवायची.
आपली आमटी बघा किती सुंदर झाली आहे, छान तवंग आलेला आहे. आणि हे बघा आपली भगर झाली आहे, आमटी झाली आहे, साबुदाण्याची मऊसूत खिचडी वाफते. आपला एक अर्धा तासात आपला फराळ रेडी झालेला आहे. आपली उपवासाची थाळी रेडी आहे. भगर आहे, आमटी आहे, रताळ्याचं गोड काप आहे, साबुदाण्याची मऊसूत खिचडी आहे, बटाट्याचा चिवडा आणि राजगिऱ्याचा लाडू. अशी झटपट होणारी उपवासाची थाळी रेडी आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.